नमस्कार मित्रांनो, आपली चर्चा झाली होती, आपण आपल्या यूट्यूबवर एक पोलही घेतला होता, ज्या पोलमध्ये आपण म्हणलं होतं की गुंतवणूक कशी असावी आणि कशा पद्धतीने सेव्हिंग या सगळ्या गोष्टीवर चर्चा आपल्याला हवी आहे का. त्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी पोल केला होता, पोलमध्ये सहभाग घेतला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की या विषयावर आपलं मार्गदर्शन असणं आवश्यक आहे. मित्रांनो, ह्या विषयातले तज्ज्ञ म्हणून आज आपल्यासोबत श्री चंद्रकांतजी निर्मळे आहेत, ज्यांचा प्रदीर्घ अनुभव बँकेतला आहे. बँकेमध्ये गुंतवणूक आणि ह्या सगळ्या गोष्टीवर ते स्वतः काम करतात. आज त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. वे वेगळा विषय आहे, आपल्या उद्योगापेक्षा वेगळा विषय आहे, पण आज जाणून घ्यायचं आहे आपल्याला ते म्हणजे योग्य वयामध्ये योग्य आर्थिक नियोजन कसं केलं पाहिजे याची माहिती त्यांच्याकडनं आपल्याला घ्यायची आहे. तर निर्मळजी, आपण आपल्या आमच्या दर्शकांना हे सांगा की काय असतं नेमकं आर्थिक नियोजन, कसं केलं पाहिजे.
आता नियोजन म्हणजे प्रत्येक गोष्टीत असतं. आता आपला विषय, आता आपला फोकस जो आहे तो आर्थिक नियोजनावरती आहे, म्हणून आपण आर्थिक नियोजनावरतीच बोलू. आता कसं असतं की गुंतवणूक नेमकी कुठं आणि कशी करायची हे बऱ्याच वेळा कळत नाही, त्यामुळे गुंतवणूक सल्लागारांचा आपल्याला सल्ला घ्यावा लागतो. आता सेव्हिंग म्हणजे बचत आणि गुंतवणूक ह्याच्यामध्ये फरक आहे, थोडा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्या सेव्हिंग खात्यामध्ये पैसे आहेत किंवा घरी रोकड आहे किंवा मी म्हणेल की बँकेमध्ये एफ डी आहे, ही सुद्धा एक सेव्हिंग आहे, ती गुंतवणूक नाही. गुंतवणूक म्हणजे असं की तुम्ही जे पैसे गुंतवलेले आहेत, म्हणजे पैसा पैसा पुन्हा कमवायला लागतो, ह्याला म्हणायचं आपण गुंतवणूक. आलं का लक्षात? आणि आता आपण वळूयात प्रामुख्याने आपण आता तरुण वया मुलांकडे वळूयात. ह्या वयामध्ये काय असतं की आपलं उत्पन्न चालू असतं, फारशी जबाबदारी तशी नसते. मग नेमकं पैशाचं करायचं काय हा प्रश्न पडतो. तर आपल्याला आधी बचत करावी लागेल. बचत करायची तर मग आपल्याला आपल्या खर्चावर नियंत्रण करावं लागेल आणि खर्च करत असताना कुठली वस्तू आपल्यासाठी आवश्यक आहे आणि कुठली कमी आवश्यक आहे किंवा कुठली जास्त आवश्यक आहे याचं वर्गीकरण आपल्याला अगोदर करावं लागेल. आणि मग असं वर्गीकरण केल्यानंतर आपण थोडीफार बचत करू शकू. आणि बचत करणं फक्त हे तेवढं म्हणजे काही पुरेसं नाही आहे. केलेली बचत तुम्ही कुठंतरी गुंतवली पाहिजे आणि गुंतवणुकीतून परत तुम्हाला उत्पन्न सुरू झालं पाहिजे. म्हणून बचत आणि गुंतवणुकीतला हा फरक तुम्ही प्रथम लक्षात घ्या. आता सुरू करूया आपण तरुण मुलांकडे. जेव्हा तुम्ही कमवायला लागता तर सर्वात अगोदर तुम्हाला काय करायला पाहिजे, तर तुम्ही विमा घेतला पाहिजे, इन्शुरन्स घेतला पाहिजे. तर विम्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक लाईफ इन्शुरन्स आहे, म्हणजे आपला जीवन विमा आहे, आणि दुसरा मेडिक्लेम जो आहे, म्हणजे आपल्या वैद्यकीय उपचारासाठी अचानक समजा काही इमर्जन्सी आली तर त्याच्यासाठी मेडिक्लेम पाहिजे. हे सगळ्यात अगोदर आवश्यक आहे. मग तुमची ही गुंतवणूक समजायला हरकत नाही, ही गुंतवणूक तुम्ही सुरुवातीला आधी ह्याच्यावरती करायला पाहिजे.
मुळामध्ये म्हणजे असं म्हणणं आहे की बऱ्याच लोकांचा हा गैरसमज आहे की इन्शुरन्स घेणं किंवा विमा घेणं म्हणजे हे खर्चिक आहे असं म्हणलं जातं.
हां,
हा खर्चिक नसून ती गुंतवणूक आहे हे समजून घेणं आवश्यक आहे, कारण ते आपले लाईफची सेक्युरिटी देतं.
बरोबर. हां
आणि मेडिक्लेमचा अर्थ असा होतो की जे आपल्याला कधी काही झालं, कधी काही काही झालं, ती सेक्युरिटी आपल्याला देते.
हां बरोबर.
हा योग्य आहे. यानंतर थोडक्यामध्ये आमची सगळी उद्योजक मंडळी आहेत किंवा उद्या उद्योग करणारी आहेत, पण होतं काय की यांच्याकडे आर्थिक पाठबळ नसतं आणि त्यामुळं त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कळत नाहीत.
हं, हं, हं. अच्छा.
तर आता समजा खूप कमी पैसे आहेत लोकांकडे, एक पाचशे हजार रुपयापासून यांना गुंतवणूक करता येईल का, आणि मग करायची असेल तर मग कुठं केली पाहिजे, ज्याला आपण थोडंसं शेअरच्या बाबतीत म्हणतो, पण ती योग्य आहे का आणि मग त्यात गुंतवणूक केली पाहिजे का आणि कुठ कितीपासनं सुरुवात करता येते, हे थोडक्यात तुम्ही आमच्या लोकांना सांगा म्हणजे लक्षात येईल.
हं, हं, हं. आता गुंतवणूक आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी करता येते. म्हणजे एक तर रिअल इस्टेटमध्ये, म्हणजे घर, जमीन हे आपल्याला ट्रॅडिशनली माहिती आहे, किंवा त्याच्यानंतर सोन्यामध्ये गुंतवणूक करतो आपण, दागिन्यामध्ये वगैरे गुंतवणूक करतो, हे आपल्याला परंपराने परंपरेनं माहीत आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त आपली गुंतवणूक मार्केटमध्ये पण करता येते. आता मार्केटमध्ये करणं म्हणजे कसं की तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर्स घेता, शेअर्स घेतल्यानंतर तुम्ही त्या कंपनीचे जेवढा तुमच्याकडे होल्डिंग आहे तेवढं तुम्ही त्या कंपनीचे मालक असता. मग आपल्याला एखाद्या कंपनीच्या कारभारात सहभाग न घेता जर आपण काही अंशी मालक होऊ शकलो त्याचे, तर काय हरकत आहे गुंतवणूक करायला? बरं, ह्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणलात की पाचशे रुपये हजार रुपयापासून गुंतवणूक करणे, तर एक म्युच्युअल फंड असा एक पर्याय आहे. म्हणजे डायरेक्ट शेअरमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो, किंवा आपल्याला जमत नसेल, आपली सेव्हिंग कमी असेल किंवा आपलं उत्पन्न कमी असेल तर आपल्याला म्युच्युअल फंड हा एक पर्याय आहे. म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही पाचशे रुपयापासून गुंतवणूक करू शकता.
यात एक गोष्ट अशी आहे की आपण जे सगळं उद्योजक आहोत किंवा उद्योग करणार आहोत आणि एक आयुष्याची सुरुवात करतोय, ज्याला म्हणतो आपण थोडक्यामध्ये की उत्पन्नाचा विचार करतोय, तर बऱ्याच वेळेला काय होतं की एक काळ असा होता की काय करायची की लोक काय करायचे, माझ्याकडे आज हजार रुपये दोन हजार रुपये, तर तरुण मुलं, त्यातले जो प्रगत समाज आहे त्या प्रगत समाजातली जी मुलं आहेत ती काय करायची, बँकेत नेऊन सेव्हिंग करायची आणि ती सेव्हिंगवर त्यांना इंटरेस्ट मिळायचा आणि ती थोडी थोडी गुंतवणूक वाढवायची.
हं, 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 हं,
मला वाटतं तशाच प्रकारे तुम्ही जे आता सांगताय की ती गुंतवणूक शेअरमध्ये केली, थोडक्यात शेअर म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, असं मला वाटतं की उद्योग आपण नाही करायचा, पण जो उद्योजक आहे, म्हणजे जो उद्योग करतोय, प्रगत आहे, त्याला सगळ्या गोष्टी माहीत, त्याचा चांगला धंदा चालतो, त्याच्यात आपण पैसे लावायचे असंच म्हणायचं आहे आपल्याला.
हं. हं. हां. हां, बरोबर बरोबर.
त्याच्यात म्हणजे नफा आपोआप मिळेल बसल्या बसल्या आपल्याला, उद्योग तो करेल, रिस्क त्याची जास्त असेल, आपली कमी असेल, कारण तो करोडो रुपये लावतो आणि आपण पाचशे हजार रुपये लावतो असं बहुतेक.
हं. हं. बरोबर.
आणि मग यातनं मला असं वाटतं की तुमच्या म्हणण्याप्रमाणे की थोड्याशा गोष्टी आपल्याला कळतात की कसा उद्योग केला पाहिजे, कुठं पैसे लावले पाहिजे, आणि समजा तिथं काही फटका बसलाही हजार दोन हजार मध्ये काही वाटत नाही आपल्याला, पण जर का वाढ झाली तर त्याचा चांगला बेनिफिट होतो, म्हणजे असंच आपल्याला म्हणायचं असेल बहुतेक असं.
हं. हां. अच्छा. हं. हं. हां हां. नाही, आता ह्या ह्याच्यामध्ये रिस्क रिस्क फॅक्टरवर तुम्ही आलात माझ्या मते.
हम्म, हम्म, हम्म.
पण रिस्क कसं आहे, तुम्ही एका कंपनीमध्ये सगळं गुंतवू नका, पुन्हा एका सेक्टरमध्येच गुंतवू नका, बरोबर आहे ना?
हम्म, हम्म.
किंवा लिकर इंडस्ट्री समजा ही आहे, तर सगळे पैसे तुम्ही लिकर इंडस्ट्रीमध्ये गुंतवू नका. आलं लक्षात? किंवा हां हां
आपण एक काम करूया की आपण या, या कशी आणि कुठं गुंतवणूक केली पाहिजे आपल्या रिस्पॉन्स पाहून त्याचं दुसरं सेशन आयोजित करू. मला एक दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे योग्य वय कोणतं, की जेव्हा की जसं की आता निर्मळजींनी सांगितलं की थोडक्यामध्ये ब सेव्हिंग आणि गुंतवणूक वेगळी, ही कन्सेप्ट मलाही माहिती नव्हती, की सेव्हिंग जी केलेली होती म्हणजे बचत होती ती गुंतवणुकीमध्ये टाकायची असं आपलं म्हणणं आहे, बरोबर आहे.
हां हां बरोबर हां.
तर आता कोणत्या वयात गुंतवणूक सुरू केली पाहिजे? कारण काय होतं की आज मी साठ वर्षाचा आहे, मला पाच वर्षापूर्वी कळलं की गुंतवणूक केलं तर काहीतरी बेनिफिट होतं, तर ही कुठल्या वयात केली पाहिजे? आजच्या तरुणाला तुम्ही काय सांगाल की कुठल्या वयात सुरुवात केली पाहिजे आपण गुंतवणूक, आणि कशाचा कसं डिवाइड केलं पाहिजे गुंतवणूक, जसं आपण रिअल इस्टेट म्हणलात, सोनं म्हणलात किंवा अशा प्रकारे.
आता असं आहे, उत्पन्न आधी आपण थोडं त्याच्यावर फोकस करू. उत्पन्नाच्या बरोबर तुम्ही एक इक्वेशन मांडा. उत्पन्नाचं काय होतं, आपण खर्च, हं, आणि उरलेले पैसे तुमचे, ती झाली बचत.
हम्म. हम्म.
मग बचतीचं काय करायचं तुम्ही, तर इन्व्हेस्टमेंट करायचे. आलं लक्षात?
हम्म.
आणि आजकाल तर तुम्हाला माहिती आहे की पेन्शन वगैरे आता गव्हर्नमेंटने किंवा कोणत्या एजन्सीनं सध्या बंद केलेलं आहे.
अच्छा, हां, बंद केलं ते, बंद केलं, हां.
म्हणजे जे सरकारी नोकरीत जातात त्यांना सुद्धा आपल्या भविष्याचा विचार तरुणपणीच करावा लागतो.
ओके, हां.
म्हणजे म्हातारपणाची तरतूद तुम्हाला तरुणपणीच करायची.
हम्म.
आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही एफ डी करतो, त्याच्यावर व्याज मिळतं, परंतु एफ डीवर मिळणारं व्याज हा जो महागाई वाढत जाते, तुमची महागाईचा जो निर्देशांक आहे, इंडेक्स ज्याला म्हणतो, तो तुमच्या मिळणाऱ्या व्याजापेक्षा कितीतरी पट जास्त असतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे काय होतं की तुम्ही जी केलेली बचत आहे ते ॲक्च्युअली बचत होत नाही.
हं.
आलं का लक्षात? तर आता कसं आहे, मग आपला जे हा जो इंडेक्स आहे वाढणारा महागाईचा आणि तो वाढतच असतो, मग त्याला मॅच होणारा पर्याय कोणता आहे, तर कोणती गुंतवणूक आहे?
हं.
तर जसं एक ट्रॅडिशनल मी म्हटलं तसं जमीन, जायदाद, सोने वगैरे आहेच, परंतु त्याच्यावरती देखील मर्यादा आहेत.
हं.
आलं का लक्षात? त्यामुळं आपल्याला शेअर मार्केटकडं किंवा म्युच्युअल फंडाकडं वळावं लागतं. आता कसं आहे की समजा तुम्ही एक दहा लाखाचं घर घेतलंय ग्रामीण भागामध्ये आणि तुम्हाला जर पन्नास हजाराचं काम पडलं तर त्या घरातून पन्नास हजार तुम्हाला मिळतील का? नाही मिळणार.
नाही मिळणार. हो.
मग त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, शेअर्स समजा तुम्ही घेतलेत किंवा म्युच्युअल फंडात तुम्ही गुंतवणूक केली, म्युच्युअल फंडात तुम्हाला युनिट अलॉट होतात.
हं. हं.
मग तुम्हाला जर तुम्ही समजा दहा लाख रुपये शेअर्समध्ये गुंतवले किंवा दहा लाख रुपये म्युच्युअल फंडात गुंतवले आणि समजा तुम्हाला पन्नास हजारचं काम पडलंय तर तुम्ही थोडे शेअर विकून पन्नास हजार तुमचे उभे करू शकता किंवा म्युच्युअल फंडातले काही युनिट्स विकून तुम्ही पन्नास हजार रुपये उभे करू शकता आणि तुमची गरज भागते.
हं. हं. हं.
हा एक मेजर डिफरन्स तुम्हाला आपली ट्रॅडिशनल इन्व्हेस्टमेंट जे आहे म्हणजे जमीन, जायदाद आणि सोने याच्यामधला हा फरक लक्षात घ्यायला पाहिजे.
हं. थोडक्यामध्ये आपण आजच्या सेशनला ह्या गोष्टीचा विचार करतो की कुठल्या त- वयामध्ये आपण ही गुंतवणुकीचा विचार केला पाहिजे, त्याच्यापूर्वी बचतीचा केला पाहिजे, इन्शुरन्सचा विचार केला पाहिजे. आणि हे तुमच्यासमोर मी जे घेऊन आलोय तर यामध्ये एक पर्याय ज्याला म्हणतो आपण की उद्योजकतेकडे जात असताना, जसं की आता सरांनी सांगितलं की एखादी जागा घ्यायची किंवा त्याला एक एक रकमी मोठी अमाऊंट लागते जी आपल्याकडे नसती आणि ती अमाऊंट तयार करता करता वेळ जातो आणि मग ती खर्चिक होती. आपल्याला सर्वांना माहिती की ती खर्च होऊन जाते आणि राहत नाही. पण त्यापेक्षा जर गुंतवणूक केली, शेअरमध्ये गुंतवणूक केली आणि जसं आपल्याला हवं असेल तसं काढून घेता येतं. आणि पॅरलली म्हणजे माझा मूळ विषय असा मला हे म्हणायचं आहे की आपण उद्योगच करतो थोडक्यामध्ये, एवढंच आहे की आपण स्वतः कुठंतरी जागा घेतोय, मशिनरी लावतोय, सगळं खर्च करतोय, रात्रंदिवस व्याजाचा विचार करतोय, हे न करता आपण पैसे एखाद्या चांगल्या उद्योजकामध्ये लावतोय आणि त्याचा बेनिफिट घेतोय आणि त्या हा सर्वात मोठा बेनिफिट आपल्या विषयाचा आहे.
हां, बरोबर बरोबर.
तर आजच्या या सेशनमध्ये आपण बेसिक गोष्टी ज्या आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यामध्ये निर्मळजी खूप तज्ज्ञ आहेत. ती गुंतवणूक मग नेमकी कशी करावी, मग कुठल्या शेअरमध्ये करावी, मग शेअरचा पॅटर्न कसा डिवाइड असला पाहिजे, या सगळ्या गोष्टीवर तुमच्या रेस्पॉन्सवर म्हणजे तुम्ही आम्हाला कळवलात की तुम्हाला नेमकं काय हवं आहे हे कॉमेंटमध्ये मला कळवा, त्याप्रमाणे आपण पुढचं सेशन आयोजित करूया. आजच्या या सेशनमध्ये वेळ देऊन निर्मळजींनी आपल्याला मार्गदर्शन केलं याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
नमस्कार.
इथं आपण संपू आणि बघत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद मित्रांनो.